काय कनेक्शन जोडले होते आधार कार्डने. म्हणून मी विनंती करीन मावशी, अबे जब आधार कार्ड सगळ्यांना कनेक्ट करू शकते, मग बाबाचे विचार आम्ही कनेक्ट नाही करू शकतो का? एकामेकाले करू शकतो की नाही?
करू शकतो.
म्हणून बाबांनी जागृत केलं, म्हणून बाबांनी सांगितलं का हा मानव धर्म असा मानव धर्म आहे, या मार्गात लोक सेवक वाढणार आहेत, लाखोच्या पटीने सेवक मार्गात जुळणार आहेत, पण माझे सेवक हे किती राहणार आहेत? बोटावर मोजण्या इतके राहणार आहेत. किती राहणार आहेत? बोटावर मोजण्या इतके.
ए माझ्या सेवका, ए माझ्या बंधू, अरे माझ्या भाऊ, मानव धर्माला पुढे नेऊ, मानव धर्माला पुढे नेऊ, मानव धर्माला पुढे नेऊ, मानव धर्माला पुढे नेऊ. ए माझ्या सेवका, ए माझ्या बंधू, ए माझ्या भाऊ, मानव धर्माला पुढे नेऊ, मानव धर्माला पुढे नेऊ, मानव धर्माला पुढे नेऊ, मानव धर्माला पुढे नेऊ.